मुलगा गुगलमध्ये AI developer म्हणून आहे, तर AI कडे तू कशी पाहतीस? कारण की वेगळं काहीतरी जग आहे.
भयानक आहे ते सगळं. म्हणजे जेव्हा त्यांनी AI घ्यायचं ठरवलं तिथपासूनच मला मारे पण म्हणजे काय, म्हणजे काय ना, मेंदू दिलाय ना माणसाने, तो तुम्ही आणखी परत कसं निर्माण करणार, काहीतरी काय, असं एक माझं अत्यंत बाळबोध प्रश्न होते. पण रिझल्ट्स पाहता असं मला वाटायला लागलं की हा नवीन विषय आहे आणि या नव्या विषयात इतकी डेव्हलपमेंट होतीये, तर ती हळूहळू आपण ऍक्सेप्ट करतोच आहोत रोजच्या आयुष्यात सुद्धा.
खरंय.
म्हणजे साधं आता अलेक्सा किंवा याच्यासारख्या ज्या गोष्टी आल्या त्याच्यातनं आज मी माझ्या मुलाशी अमेरिकेत अशी बोलू शकते ना, वेळ ठरवून, तुझ्या घरात काय आज, तिथे काय असं आहे, आज स्वयंपाक काय केलंय मला दाखव, इथपासून तुम्ही बोलू शकता ना हे सगळं.
खरंय. खरंय. <laughs> खरंय.
या किती गोष्टी जवळ आणलेल्या आहेत पाहायला गेलं.